नमस्कार मित्रांनो, मी आपले active education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला breakingnews स्पष्ट करूया. शिक्षक रस्त्यावर विद्यार्थी वाऱ्यावर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये शिक्षक रस्त्यावर विद्यार्थी वाऱ्यावर जाणून घ्या सविस्तर हे वृत्त असून याबाबत स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. तर पुणे चिंचवड पुणे येथील मराठा आरक्षण जातीय सर्वेक्षण करण्याची जबाबदारी शिक्षकावर सोपवण्यात आली आहे. सर्वेक्षणासाठी हजारो शिक्षक घरोघरी आणि दारोदारी जात आहेत, मात्र त्याचा परिणाम अध्यापनावर होत आहे. तर दुसरीकडे 10वी 12वीच्या परीक्षा तोंडावर येऊन ठेपल्याने सर्वेक्षणाच्या कामामुळे सराव परीक्षा घेण्याची जबाबदारी मानधनावरील शिक्षकावर घेण्याची नामुष्की शाळावर ओढावली आहे. राज्यातील आर्थिक व सामाजिक दृष्ट्या गरीब मराठा समाजाचं आरक्षण देण्याच्या अनुषंगाने 30 ते 31 जानेवारी पर्यंत राज्य सरकारच्या वतीने घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले जात आहे. त्याची जबाबदारी महापालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांना देण्यात आली आहे. सर्वेक्षणासाठी पर्यवेक्षक आणि प्रगणक म्हणून नियुक्ती केली आहे. तर जवळपास 1300 शिक्षक या कामात गुंतले आहेत. त्याचा परिणाम शिक्षकावर होत आहे, कारण बहुतांश शाळेतील पूर्ण वेळ शिक्षक कामासाठी वापर करण्यात येत असल्याने फक्त मुख्याध्यापकानेच सर्व कामे करावे लागत आहे. सर्वेक्षण करणे अवघड. सर्वेक्षणाचे काम शिक्षकांना करायला सांगितले असून अगदी कमी वेळात ते काम पूर्ण करायचे असल्याने सर्व शाळेतील शिक्षकांना कामावर बोलावणे. गेल्या 8 दिवसापासून शहरात शिक्षक जातीय सर्वेक्षण करत आहेत. जे शिक्षक सर्वेक्षणासाठी जात आहेत त्यांना अनंत अडचणींना सामना करावा लागत आहे आणि शिक्षकांना घराबाहेरून हाकलून देण्याचेही प्रकार घडत आहेत. नागरिक सर्वेक्षण करताना वाद घालत असल्याच्या तक्रारी शिक्षकांनी केल्या आहेत आणि सराव परीक्षा रद्द करण्याची नामुष्की फेब्रुवारी मध्ये 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी मंथन नावाची परीक्षा, तसेच 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा, 10वी आणि 12वीच्या सराव परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ओढावली आहे. 12वीच्या सराव परीक्षा रद्द करण्यात आल्या असून 10वीच्या सराव परीक्षा कशाबशा शिक्षकाने उरकण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र शिक्षक शाळेत नसल्याने विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे मत काही शिक्षकांनी मांडले आहे. ऍपच्या समस्येमुळे सुद्धा हैराण आहेत. काही ठिकाणी सर्व्हर यंत्रणा डाउनलोड होते तर काही ठिकाणी शिक्षकांच्या मोबाईलवर OTP क्रमांक येत आहेत. काही ठिकाणी सर्वेक्षण करताना ऍप उघडत नाही. जर आणि जर सुरू झाले तर त्यात एका कुटुंबाची माहिती भरण्यासाठी किमान 1 तास एवढा कालावधी लागत आहे. यामुळे योग्य तो मार्ग काढून सर्वेक्षण पूर्ण करावे अशी विनंती एका मुख्याध्यापकाने केली आहे. तब्बल 182 प्रश्न आहेत. मागास आयोगाच्या या सर्वेक्षणासाठी एक प्रश्नावली निश्चित केली आहे. त्यानुसार मुख्यतः 6 स्तरावर एकूण 182 प्रश्न विचारण्यात येतात. दुसरीकडे जमा करताना देण्यात येणारे पर्याय काही ठिकाणी चुकीचे असल्याने नागरिकांना सर्वेक्षण करताना वाद घालत असल्याची तक्रार शिक्षकांनी केली आहे. या संदर्भात एक कोट महत्वाचा आहे. एका मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी 30 ते 35 मिनिटे म्हणजे एका मराठा कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी 30 ते 35 मिनिटे लागतात. तर 31 जानेवारी पर्यंत सर्वेक्षण पूर्ण करायची अंतिम तारीख आहे. महानगरपालिकेच्या 100% नियमित प्राथमिक शिक्षकांना मराठा सर्वेक्षणाचे कामकाज दिले असून वेळेत काम पूर्ण करणे अवघड आहे. सर्वेक्षणासाठी कालावधी वाढवून मिळावा असेही अनेक एक एक प्रगणाकडे खूपच जास्त कुटुंबाची संख्या येत असल्याने प्रगणाची संख्या वाढवण्यात यावी. मनोज मराठे राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पदवीधर आणि प्राथमिक शिक्षक संघटना यांनी हे मत मांडले आहे. सर्वेक्षण महत्वाचे असल्याने शिक्षकाची जबाबदारी आहे आणि त्याला पर्याय नाही. शासनाच्या आदेशानुसार काम सुरू आहे. शासनाचा आदेश असल्यामुळे शिक्षकाला नाईलाजास्तव हे काम करावं लागत आहे. यासाठी हे वाक्य संजय नाईकवाड, प्रशासन अधिकारी, शिक्षण विभाग यांनी व्यक्त केले असेल की सरकारचा आदेश पाळणे या शिक्षकास बंधनकारक आहे. म्हणून Active Education YouTube चॅनलने ही बातमी व्हायरल केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.